सर्वांना नमस्कार. राम सिया की प्रेम कहाणी या स्टोरीचे चौतीस एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आता फायनल एक्झाम संपल्या आणि कॉलेजला सुट्टी लागली होती. मे महिन्याला सुरुवात झाली होती. ऊनही कडक पडत होतं. समर आणि दीप्ती आज हॉलिडे होता म्हणून मुंबईवरून पुण्याला आले होते आणि सगळेजण सकाळी सकाळी डायनिंग टेबलवर बसले होते. मानसीनं सागरच्या मुलीला मांडीवर घेतलं होतं आणि दीप्ती तिला खेळवत होती आणि समर तिच्याकडे खूप प्रेमानं बघत होता, कारण त्याला तिच्यामध्ये एक आई दिसत होती, त्याच्या बाळाची आई. आणि सागर म्हणाला, दीप्ती आता तुम्हीही घ्या की मनावर बाळाचं. अगं समरची खूप इच्छा आहे बाबा व्हायची, पण तुझ्याकडे बघून तो गप्प बसलाय. दीप्तीने समरकडे पाहिलं आणि समर तिला म्हणाला, अगं दीप्ती मी नाही गं, सागरची इच्छा आहे मामा व्हायची, माझं काहीच नाही बाबा. आणि सागरने त्याच्या पाठीत एक फटका दिला आणि म्हणाला, खोटारडा कुठला, खरं खरं सांग, तुलाही आता प्रमोशन हवं आहे ना? आणि दीप्ती म्हणाली, नाही रे दादा, समरचं तसं काहीच नाही, त्यामुळे आम्ही आत्ताच बाळाचा विचार करणार नाही. तूच उगीचच त्याला काहीतरी सांगू नकोस. आता त्याची इच्छा नाही तर मी तरी एकटी हो म्हणून काय करू ना. तसा मी विचारच करत होते चान्स घेण्याचा, पण आता समरला नकोय तर राहू दे. तसा समर लगेच म्हणाला, अगं दीप्ती तुझी इच्छा असेल तर माझी काही हरकत नाही गं विचार करायला. तशी दीप्ती खूप हसली आणि म्हणाली, बदमाश कुठला, मग आता का म्हणत होतास की माझी इच्छा नाही? समर म्हणाला, काय करू मग, तू लगेच चिडतेस ना बाळाचं नाव काढलं की, म्हणून तुझ्यासमोर बोलायला भीती वाटते. मानसी आता हसली आणि म्हणाली, बास झालं आता लहान मुलांसारखं भांडणं, आता येऊ दे घरात आणखीन एक छोटंसं खेळणं. मग समर त्याचा मोबाईल काढून बसला आणि त्याला वरदच्या लग्नाची पत्रिका दिसली आणि समरने डायरेक्ट वरदला फोन केला आणि तिथेच बोलायला लागला. त्यानं त्याचं अभिनंदनही केलं आणि म्हणाला, वरद खरंच यार, तू जर आमच्या सियासाठी नवरा म्हणून मिळाला असता तर मला खूप आनंद झाला असता, पण ती वेडपट मुलगी का नकार देते हे मलाच कळत नाही. आणि वरद त्याला म्हणाला, तू जर कोणाला सांगणार नसशील तर मी तुला सांगतो. समर म्हणाला, काय झालं वरद, तुला काही कळलंय का? आणि वरद म्हणाला, अरे ती एका मुलावर प्रेम करते आणि म्हणून तिने मला नकार दिला, पण तो मुलगा तिच्यावर प्रेम करत नाही, तिलाच त्याच्यासोबत लग्न करायचं आहे. आणि हे ऐकून समरने डोक्यालाच हात लावला, फोन ठेवला आणि चिडून म्हणाला, या आजकालच्या मुली पण ना फार बिनडोक असतात, सारासार विचार करतच नाहीत. सागर म्हणाला, काय रे काय झालं? समर म्हणाला, अरे आपल्याच कंपनीत कामाला आहे वरद, माझा फ्रेंड आहे, वेल सेटेड आहे, चांगला पगार आहे, मुलगा चांगला आहे, बघण्यातला आहे. त्याचं स्थळ मी माझी मावस बहीण जी मुंबईला असते सिया, तिच्यासाठी घेऊन गेलो होतो. तर हिला कोणीतरी कॉलेज कुमार आवडला ना त्याला जॉब ना सेटल आहे तो, आणि त्याच्यामुळे तिनं वरदला नकार दिला. आता या बिंडोक मुलीला काय म्हणायचं सांग. आणि खरं सांगायचं तर सिया खूप सुंदर आहे. मानसी म्हणाली, लव्ह मॅरेज म्हटलं की असंच असतं. ती नाही ऐकणार तर कशाला तिच्यावर जबरदस्ती करायची आणि उगीचच तीन आयुष्य उद्ध्वस्त होतात. असं मानसी खूप उदास होऊन म्हणाली. कारण जबरदस्ती दोन प्रेम करणाऱ्या जीवलगांना वेगळं केलं की काय असतं, त्याचं दुसरीकडे लग्न लावून दिल्यावर काय होतं हे तिनं चांगलंच भोगलं होतं. आणि समर म्हणाला, पण त्या मुलाचं जर तिच्यावर प्रेम असतं तर ठीक होतं, पण त्याचं हिच्यावर प्रेम नाही, मग काय पॉईंट आहे त्याच्या मागे लागण्यात आणि जबरदस्ती त्याचं प्रेम मिळवण्यात? आणि त्या मुलाचं जर दुसऱ्याच मुलीवर प्रेम असेल तर अशानं तिचं आयुष्य उद्ध्वस्त होईल. आणि सिया किती सुंदर आहे तुम्हाला माहीत आहे का? कोणीही मुलगा एका पायावर तयार होईल तिच्याशी लग्न करायला. मानसी म्हणाली, अरे वा, दाखव तरी तुझी बहीण, खूप सुंदर आहे, खूप सुंदर आहे म्हणतोस तर नक्कीच ती सुंदर असेल. आणि समरने मानसीला तिचा फोटो दाखवला. मानसीच्या डोळ्याला चष्मा नव्हता, तिला अंधुक अंधुक दिसलं. मानसी म्हणाली, सागर माझ्या रूममधून चष्मा आण रे. सागरने तिला चष्मा आणून दिला आणि त्यानंही मोबाईलमध्ये डोकावलं. मानसीनंही चष्मा लावला आणि तो फोटो पाहिला आणि दोघांच्याही पायाखालची जमीन सरकली. एखादं भूत पाहिल्यासारखे ते दोघेही त्या फोटोकडे पाहत होते. मानसीनं आणि सागरने पुन्हा एकमेकांच्या चेहऱ्याकडे पाहिलं. दोघांच्याही चेहऱ्यावर अविश्वास दिसत होता, आश्चर्य दिसत होतं. समर म्हणाला, काय झालं आई, सागर, तुम्ही सियाला पाहून असे का रिॲक्ट होताय? बघितलं ना ती किती सुंदर आहे, म्हणून तुम्ही असे चेहरे केलेत ना, आणि म्हणून तुम्ही शॉक झालात ना, म्हणून ती योग्य माणसाच्या आयुष्यात यावी आणि योग्य घरात पडावी असं मला वाटतं. आणि मानसीनं थोडी थोडं पाणी प्यायला मागितलं. दीप्तीने तिला पाणी दिलं आणि म्हणाली, आई काय झालं? दीप्तीनंही तो फोटो पाहिला आणि तीही चकित झाली. आणि मानसी शॉक होऊन म्हणाली, ती परत आली म्हणजे नक्कीच तेही परत आले असणार. समरला आता काही कळत नव्हतं की हे चाललंय काय. तो म्हणाला, आई कोण ती? मानसी म्हणाली, ती तीच ती अलिशा. समर काहीच न कळून म्हणाला, कोण अलिशा? आता मानसीने सरिताकडे बाळ दिलं आणि सागरला म्हणाली, मला माझ्या रूममध्ये नेऊन सोड आणि मला जर जरा वेळ एकटं राहू दे. सागरने तिला रूममध्ये सोडली. तिनं दार लावून घेतलं आणि ती पुन्हा अमरच्या फोटोकडे बघून म्हणाली, अमर ती आली म्हणजे तुम्हीही आला असाल ना? कुठे आहात तुम्ही? पुन्हा एकदा माझ्यासमोर या ना. मला या जगाचा निरोप घेण्या अगोदर मला पुन्हा एकदा तुम्हाला डोळे भरून पाहायचं आहे, तुम्हाला हसताना पाहायचं आहे. अमर, मला ठाम विश्वास आहे की तुम्ही परत आलेला आहात.
समरची बहीण दुसरी तिसरी कोणी नसून आलिशा आहे अमर. तेच नाक, तेच डोळे, तोच चेहरा. हसली तर ती नव्हतीच कधीच, कारण मी तिला हसताना कधी पाहिलंच नाही. कशी हसेल ना ती बिचारी, तुमच्यापासून लांब जाऊन खूप दुःख भोगत होती. पण खरंच आता या रूपात ती हसताना खूप गोड दिसते, म्हणूनच तुम्हाला ती खूप आवडत होती ना? मग थोड्या वेळात मानसी बाहेर आली आणि समरला म्हणाली, समर मला भेटवशील का तुझ्या बहिणीशी? समर म्हणाला, हो भेटूया आपण, तुम्ही येताय का माझ्यासोबत मुंबईला, आपण जाऊया. मानसी म्हणाली, ठीक आहे. आणि आता सियाला पाहून मानसीला खात्री पटली होती की ते दोघेही त्यांचं अपूर्ण प्रेम मिळवण्यासाठी नक्की परत आलेत आणि पुनर्जन्मावर तिचा विश्वास बसत होता. मागच्या जन्मी एकमेकांना दिलेलं वचन पूर्ण करण्यासाठी ते आले होते. अमरने अलिशाला दिलेलं वचन राजलक्ष्मीमुळे पूर्ण केलं नाही, पण तो शेवटपर्यंत तडफडत होता अलिशासाठी, हे मात्र नक्की होतं. आता समरला मात्र समजत नव्हतं की सियाला पाहून सगळे असे का रिॲक्ट होत होते, की जसे ते सियाला ओळखत होते. आता इकडे मुंबईमध्ये सियाच्या घरासमोरून लग्नाची वरात निघाली होती आणि सिया धावतच तिच्या बेडरूमच्या गॅलरीत आली आणि डोळे भरून ती वरात बघत होती. राम कधी येईल तिला असा घेऊन जायला, असा ती विचार करत होती. घोड्यावर बसलेला नवरदेव किती रुबाबदार आणि राजकुमारासारखा दिसत होता. रामसुद्धा असाच राजबिंडा दिसेल ना घोड्यावर बसून आला तर, असं म्हणतच ती वरात बघण्यात एकरूप होऊन गेली होती आणि तिला घोड्यावर बसलेल्या त्या नवरदेवाच्या जागी राम दिसत होता आणि नवरीच्या ठिकाणी ती स्वतःला पाहत होती. मग त्या वरातीत एक जोरात फटाका उडवला, त्याचा खूप मोठा आवाज झाला आणि सिया भानावर आली. मग ती स्वतःशीच हसली आणि तिने रामचा फोन ट्राय केला, पण त्यानं उचलला नाही. नशीब रामनं तिचा नंबर अजून ब्लॉक केला नव्हता. आणि रामला स्वतःलाच हे कळत नव्हतं की तो तिच्या विरोधात इतकी टोकाची भूमिका का घेत नाही. जशी स्वातीसोबत घेत होता तशी तो सियाला वागणूक देत नव्हता. त्याला ती नकोशी वाटायची की हवी हवीशी वाटायची हे त्यालाच कळत नव्हतं. मग आता सिया उठली आणि सरळ रामच्या घरी गेली. राम आता पेपरमध्ये काही न्यूज बघत होता. जॉबसाठी वेकन्सी आहे का ते पाहत होता. सुशील त्याला म्हणाला होता, आपल्या घरचा छोटा बिझनेस आहे तो आपण सांभाळूया. ओमकडून तर काही अपेक्षा नाहीत, निदान तू मला हातभार लावावास. थोरला मुलगा म्हणून त्याची जबाबदारी घ्यावी असं मला वाटतं. पण राम म्हणाला होता, नाही बाबा, आधी मी माझ्या पायावर उभा राहून दाखवणार आणि मी दुसऱ्या कंपनीत काम करून स्वतःला सिद्ध करणार, मगच मी आपली कंपनी जॉईन करण्याचा विचार करेल. आणि सुशीलचाही नाईलाज झाला. मग सिया हळूच घरात आली आणि तिने सुलभाला मिठी मारली. सिया आली की सुलभाला छान वाटायचं, पण रामला ते आवडत नव्हतं. मग सिया गुपचूप गुपचूप यायची. आता सिया हळूच रामच्या खोलीत गेली. रामचा न्यूजपेपरच्या जाहिराती बघण्यात मग्न होता आणि सिया हळूच पाठीमागून गेली आणि तिने त्याच्या गालावर किस केला. तसा राम खूप चिडला आणि त्यानं तिच्यावर हात उचलला आणि एक जोरात कानाखाली दिली तिच्या.
आणि आत्ताच्या आत्ता इथून चालती हो असं म्हणाला. खबरदार जर पुन्हा घरात आलीस तर मी तुझ्या घरच्यांना सगळं सांगेल असं म्हणून तो तिच्यावर ओरडू लागला. सियाचा आता खूप अपमान झाला. ती रडतच परत गेली. आणि आता रामला वाटलं बरं झालं एकदाची माझा हात तिच्यावर उठला तरी, आता ती पुन्हा माझ्या नादी लागणार नाही. आता कुठंतरी लांब जॉबची वॅकन्सी आहे का बघावं, दूरच्या शहरात, मुंबईच्या बाहेर, इथे राहायलाच नको, म्हणजे हिची कटकट मागे लागणार नाही. दिवसामागून दिवस जात होते. राम सियाजवळ यायची चिन्हे तिला दिसत नव्हती. सिया मात्र खूप व्याकुळ होऊन गेली होती रामसाठी. तिचं कशातच लक्ष लागत नव्हतं. आणि आता तिने ठाम निश्चय केला आणि तिनं कीर्तीला फोन करून सांगितलं की मी आता शेवटचं टोकाचं पाऊल उचलणार आहे. कीर्ती म्हणाली, सिया तुला वेड लागले का? अगं राम ऐकेल का तुझं? आणि तो आणखीन चिडला तर? सिया म्हणाली, चिडला तर चिडला, पण मला जे करायचं आहे ते मी करूनच राहील. आणि मग त्यानंतर त्यानं माझं तोंड नाही बघितलं तरी चालेल. आणि काही कमी जास्त झालं तर आईबाबांना तू समजावून सांग, म्हणून मी तुला हे सांगून ठेवते.
आता संध्याकाळचे साडेनऊ वाजले असतील आणि रामला अचानक एक अननोन नंबरवरून फोन आला. समोरून एक मुलगा बोलत होता आणि तो म्हणाला, हॅलो राम, तू राम बोलतोस ना? राम म्हणाला, हो मी बोलतोय, बोला काय काम होतं, आपण कोण आहात? आणि समोरून तो मुलगा म्हणाला, तुम्ही सियाला ओळखता का? राम बेफिकीरपणे म्हणाला, आता त्या बावळट मुलीनं आणखी काय केलं? हे पहा, तिचा आणि माझा काहीही संबंध नाही. जर तिनं काही उलट सुलट केलं असेल तर तुम्ही तुमचं बघा आणि तिच्या घरच्यांना कळवा, मी जबाबदार नाही. आणि समोरून मुलगा म्हणाला, अरे ऐक तरी, इथे एका कारमध्ये सियाची बॉडी दिसत आहे, बहुतेक तिच्यावर रेप झाला आहे आणि इथेच गाडीतच तिला टाकून गुंड पळून गेलेले आहेत. आणि आता हे ऐकून रामच्या पायाखालची जमीनच सरकली. तो ताडकन उठून बसला आणि खूप घाबरून म्हणाला, काय काय म्हणालात तुम्ही? तुम्ही नक्की सियाबद्दल बोलताय का? हे पहा, तुम्हाला काहीतरी गैरसमज झाला असेल, ती मुलगी सिया नसेल. तो मुलगा म्हणाला, नाही राम, ती सियाच आहे, मी तिला तुला लोकेशन पाठवतो, तू येऊन चेक कर असं म्हणून फोन कट झाला आणि रामच्या तोंडचं पाणी पळालं. सिया आणि डेड बॉडी? नो, हे शक्य नाही, असं नाही होऊ शकत. ती का गेली तिकडे इतक्या सुनसान जागी? ही मुलगी खूप अल्लड आहे असं म्हणून रामच्या डोळ्यात आता अश्रू जमा झाले.
आणि आता तो धावतच तिकडे निघाला, पळतच घराच्या बाहेर पडला. तसं ओमनं आता त्याच्या खिडकीतून पाहिलं. त्याला राम पळताना दिसला आणि ओम हसायला लागला. त्यानं पुन्हा सियाला फोन केला आणि म्हणाला, हॅलो, प्लॅन सक्सेसफुल, तो येतोय, खूप घाबरलाय, तू मात्र सांभाळून राहा, नाहीतर मार खाशील. आणि सिया म्हणाली, ओम thank you. आणि ती पुन्हा तशीच त्या कार गाडीमध्ये डेड बॉडीच्या अवस्थेत पडून राहिली.
आणि राम कशीबशी रिक्षा पकडून तिथे धावत गेला. त्याला आता त्या कारच्या समोर जायची सुद्धा भीती वाटत होती. त्या कारमध्ये सिया लांबूनच त्याला ड्रायव्हिंग सीटवर निपचित पडलेली दिसत होती. कोणीतरी ढकलून द्यावं तसा राम तिच्या जवळ जवळ जात होता. त्याला सियाचा सगळा अल्लडपणा, तिने त्याच्याकडे केलेल्या प्रेमाच्या याचना आठवत होत्या आणि पुन्हा काहीतरी खूप जवळची गोष्ट हरवून बसलोय आणि आकाश फाटून त्याच्यावर दुःखाचा डोंगर कोसळलाय असं त्याला वाटत होतं. आणि राम आता ड्रायव्हिंग ड्रायव्हर सीटच्या शेजारच्या सीटवर दरवाजा उघडून बसला आणि रडून म्हणाला, सिया, सिया तुला काय झालं? सिया उठ ना, सिया प्लीज असं नको करू. त्यानं तिची बॉडी चेक केली. रेप करून तिला मारून टाकण्यात आलं असं म्हणाला होता तो मुलगा. सियावर रेप झाला. शी, कोणी केलं असेल हे घाणेरडं कृत्य असं म्हणून राम दोन्ही हातात तोंड पकडून खूप रडत होता. आणि आता अचानक सियानं कारचे दरवाजे लॉक केले आणि रामला सुटून जाण्याचा चान्सच दिला नाही. ती पटकन उठली आणि व्यवस्थित बसली आणि गाडी स्टार्ट केली तसं रामनं चकित होऊन पाहिलं. आता सिया चक्क गाडी चालवत होती. त्याला हसावं की रडावं हे समजेना. ती जिवंत आहे म्हणून आनंद मानून घ्यावा की तिनं हे नाटक केलं म्हणून तिच्यावर चिडावं हे त्याला समजत नव्हतं. थोड्या वेळाने तो सावरला आणि तिचा प्लॅन लक्षात येऊन तो म्हणाला, सिया हे काय आहे? सिया गाडी थांबव. आता सिया गाडी थांबवत नव्हती. ती रात्रीच्या अंधारात गाडी पळवत होती आणि फार निग्रहानं म्हणाली, नाही राम, आज तुला माझ्याशी लग्न करावंच लागेल. मी खूप वाट पाहिली तुझी. आता माझा संयम संपला. तुझ्या आठवणी मला स्वस्थ बसू देत नाहीत राम, आणि मला तू माझ्या आयुष्यात हवा आहेस. मी आता तुला माझ्यावर प्रेम कर असं म्हणणार नाही. आता तू माझ्याशी डायरेक्ट लग्न करायचं, नाहीतर खरंच मी आज ही कार अशीच घेऊन दरीत नेईन आणि आपल्या दोघांचाही अंत होईल. राम आता घाबरला, कारण सियाचे डोळे खूपच निग्रहानं चमकत होते. चेहरा कठोर झाला होता. ही रोजची सिया आहे असं वाटत नव्हतं. आता रामला तर गाडी चालवताच येत नव्हती, त्यामुळे गाडीत कुठे काय आहे, दरवाजा कसा उघडायचा, गाडी कशी थांबवायची काही माहीत नव्हतं. सिया मात्र बेभान होऊन गाडी चालवत होती. इकडे सियाचे बाबा म्हणाले, अगं सिया कार घेऊन कुठे गेली आहे? आणि सियाची आई म्हणाली, अहो ते अग्निहोत्री साहेब आहेत ना, त्यांची मुलगी विद्या तिच्याकडे गेली आहे, तुम्ही रिलॅक्स राहा. आणि हे स्वतः अग्निहोत्री साहेबांनी फोन करून मला सांगितलेलं आहे. त्यामुळे सियाचे आईबाबा तर निश्चिंत झाले. आणि सियाने आता मुंबईच्या बाहेर त्याला आणलं. एका टेकडीवर तिथं मंदिर होतं. तिने गाडी थांबवली आणि आता पाठीमागून दोन पोलिसांच्या गाड्याही गुपचूप अंधारात येऊन थांबल्या. आणि ती त्याला म्हणाली, राम खाली उतर. राम खाली उतरत नव्हता. तो म्हणाला, सिया मी हे करणार नाही, लक्षात ठेव. चल आपण परत जाऊया. सिया म्हणाली, ठीक आहे, मग इथून तू एकटा घरी जा, मी येणार नाही. माझी डेड बॉडी इथे पडेल. आता घरी जायचं असेल तर चतुर्भुज होऊनच जाणार, तुझ्यासोबत लग्न करून, नाहीतर तू एकटा घरी जा.
सिया आता खाली उतरली. तिने रामला बाहेर खेचला आणि ओढतच मंदिरात घेऊन गेली. आणि आता पुन्हा रामलासुद्धा हे सगळं आठवायला लागलं की यापूर्वी हे असं कधीतरी झालेलं आहे. असं कुठेतरी झालं होतं. आता पुन्हा अस्पष्ट असं सगळं त्याला दिसायला लागलं जे सियाला बीचवर दिसलं होतं. पण तेव्हा एक मुलगा एका मुलीला ओढत होता जबरदस्ती लग्न करण्यासाठी आणि आता मात्र सिया त्याला ओढत होती जबरदस्ती लग्न करण्यासाठी. सगळं उलटं उलटं चाललं होतं. त्यावेळच्या परिस्थितीच्या विरुद्ध आत्ताची परिस्थिती होती. पण प्रेम मिळवण्यासाठी जे झपाटलेपण होतं ते मात्र सेम होतं. ते पहिलं प्रेम जे अमरनं अलिशावर केलं होतं आणि अलिशानं अमरवर केलं होतं. त्यावेळी तो तिला मिळवण्यासाठी कोणत्याही थराला चालला होता आणि ती विरोध करत होती. आणि आता ती त्याला मिळवण्यासाठी कोणत्याही थराला चालली होती आणि तो विरोध करत होता. दोघेही टोकाचे हट्टी होते. त्यावेळी अमर आणि अलिशा आणि आता राम सिया. आणि आता हे काय चाललंय हे रामला समजेना. तो खूप चक्रावला. सिया तिथं गेली आणि त्याला देवीच्या मूर्तीसमोर ढकलला आणि तिनं हातात चाकू घेतला आणि तिच्या हाताच्या नसवर चाकू दाबून म्हणाली, बोल, करशील की नाही माझ्याशी लग्न? आता राम खूप घाबरला आणि म्हणाला, सिया प्लीज प्लीज असं करू नकोस. सिया म्हणाली, तुला माझ्याशी काहीच देणं घेणं नाही, मग मरू दे मला. तू माझ्याशी प्रेम करतोस की नाही ते बोल. राम तरीही म्हणाला, नाही सिया, मी नाही तुझ्यावर प्रेम करत. मी बांधलो गेलोय ग कोणत्या तरी वचनात. मी कोणाला तरी वचन दिलंय की मी फक्त तिचाच आहे. ते वचनच मला आडवं येतं. इतर कोणा मुलीसमोर जाण्यापासून अडवतं मला ते. समजत का नाही तुला? या लग्नानं कोणीच खुश होणार नाही, कारण मी तुझ्यावर प्रेम करू शकत नाही. तू माझी बायको होशील फक्त नावापुरती. पूर्ण मनाने मी तुझा स्वीकार करू शकणार नाही सिया. आणि सिया म्हणाली, नको करूस, पण मला तुझ्या नावाचं कुंकू माझ्या भांगात भरायचं आहे. बास, मला दुसरं काहीच माहीत नाही. तुझ्या स्वप्नात जी कोणी येते ती जर तुला भेटली तर तू खुशाल तिच्यासोबत जा. मी देवीसमोर शपथ घेऊन सांगते, मी तुला अडवणार नाही. मी पुन्हा तुम्हा दोघांच्या मार्गातून बाजूला होईल. पण राम, आता माझ्याशी लग्न कर, नाहीतर मी माझा जीव देईल. असं म्हणून सियानं आता तिची अर्धी नस कापून घेतली सुद्धा. तिचं रक्त चाकूला लागलं, फरशीवर सांडलं आणि राम घाबरला आणि सिया म्हणाली, बास राम, आता मी शेवटचा चाकू हातावर ठेवत आहे. Good bye Ram, I love you. असं म्हणून ती पुन्हा खचकन चाकू ओढणार इतक्यात राम म्हणाला, थांब. आणि भारावल्यासारखा समोर येऊन त्यानं तिचा हात पकडला. तिथलंच कुंकू उचललं आणि तिच्या भांगात भरलं. तसं सियाच्या चेहऱ्यावर एक हलकीशी स्माईल आली आणि तिच्या हातातून चाकू गळून पडला. आणि आता हे सुद्धा कधीतरी घडलं आहे असं त्या दोघांनाही आठवलं.
ती ब्लडिंग झाल्यामुळे ग्लानी येऊन तिथंच कोसळली आणि त्या ग्लानीतही म्हणत होती, thank you Ram, I love you. रामने आता तिला मिठीत उचलली. त्याला काय करावं सुचेना. शेवटी सियानं तिच्या मनाचंच केलं होतं. त्याला तर आता गाडी चालवता सुद्धा येत नव्हती. इतक्यात तिथं पोलीस आले आणि म्हणाले, काय चाललंय इथं? रामनं सगळी परिस्थिती सांगितली. पोलीस म्हणाले, ठीक आहे, हिला आपण दवाखान्यात नेऊया. आता ते पोलीसही या प्लॅनमध्ये सामील होते. पण इन्स्पेक्टरनं विशालला फोन करून सांगितलं की सर, सियानं नस कापली. आणि विशाल म्हणाला, या मूर्ख मुलीला मी सांगितलं होतं शस्त्र वापरू नकोस. खरंच प्रेमात कोणत्या थराला जावं याला काही लिमिटच नसते. मग तिला हॉस्पिटलमध्ये नेलं. राम तिच्या जवळच बसला होता. ती बेशुद्ध होती आणि आता तिच्या आणि माझ्या घरच्यांना काय उत्तर द्यायचं असा राम विचार करत होता. ही तर हट्टाने लग्न करून रिकामी झाली. मग रामनं तिच्या घरच्यांना फोन केला, सगळं सांगितलं. तिच्या आईबाबांना तर शॉक बसला. ते धावतच हॉस्पिटलमध्ये आले आणि राम मात्र तिला तिथेच सोडून घरी निघून गेला.